होडी आहे ना मच्छीची, त्याच्या बाजूला बघा बोट लागले ही. तर या बोटमधून सगळे उतरते जातात. ही मोठी आहे बोट, शिडावाली आहे आणि इंजिनवाली पण आहे. तर ते आता तिथून उतरतात आणि तिथून डिंगीमध्ये बसणार. डिंगीमध्ये छोटी होडी असते. त्या डबा दोन सेवा वेगळे बांधा, म्हणजे एक प्लेट आहेत ना ते वेगळे बांधा आणि बाकीचे दहा आहेत ना ते एकत्र द्या. ते कसे साहेबाचा पोरगा आहे ना, त्याला एक दिले, दोन आपले वे व्यवस्थित एका ठिकाणी, तर आपण इकडे आपण खायला मोकळे. कढई जी बंगलोमध्ये कढई आहे ना, तिकडे आम्ही वापरले. चमचमीत बनवलं ना, हे बघा चिकन शिजत आहे. नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे तीस डिसेंबर आणि आमच्या इकडे पार्टी चालू असते तीस डिसेंबर थर्टी फर्स्टला. आमचे बॉस वगैरे मुंबईवरून येतात इथे आणि त्यांची पार्टी वगैरे असते. आज माझा युनिफॉर्म तुम्ही बघत असाल, आज खाकी वर्दी आहे. तर भरपूर लोक येतात, त्याच्यामुळं हा आम्हाला ड्रेस असतो, ड्रेस कोड आहे आमच्या इथे. तर आजपासून आमची कमाल आणि त्या लोकांची धमाल असणार आहे आणि कामाची आमची धांदल ते लोक एन्जॉय करतात, आम्ही काय एन्जॉय करणार, आम्ही तर ड्युटी चालू असते आमची. अंकिता गेले बंगलोवरती काम करायला आणि मी अजून घरी आहे, कारण मला त्यांना पिकअप करायचा अलिबागच्या mandva जेटीमधून. ते स्पीडबोटने येतात, तर तिथं आपल्याला त्याच्या अगोदर हजर राहायला पाहिजे. निघतात तेव्हा सांगतात आम्हाला की मला इथून जायला मांडव्याला वीस मिनटं लागतात, कमी जास्त ट्रॉफिक असेल तर पंचवीस मिनटं लागतात. तर त्यांना इथे आणायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली सुरू धांदल. आणि उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि एक तारीखला नवीन वर्ष चालू. पण आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं, मराठी लोकांचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याच्या नंतर सुरू होतं, गुढीपाडव्याच्या दिवशीपासून सुरू होतं. तर आपण तेव्हा सेलिब्रेशन ते करतो. पण हे थर्टी फर्स्ट इंग्रज लोकांनी जे कॅलेंडर बनवून दिले त्याप्रमाणे लोक करत असतात. तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला, तेव्हा शुभेच्छा मिळतील आणि या पण नवीन वर्षाची शुभेच्छा. तर या टायमाला मला व्हिडिओ बनवायला जास्त टाईम नाही मिळणार आहे, तरी पण मी व्हिडिओ सुरू केला आहे. आज तीस तारीखलाच बघू थर्टी फर्स्टपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण होतो का, कारण ड्रायव्हिंग असणार आहे, भरपूर काम असणार आहे, त्याच्यामुळे शूटिंग करायला टाईम नाही मिळत. आणि तेवढं आता जाणाऱ्या mandva जेटीला भरपूर शूट करण्यासारखं माझ्याकडे असतं, पण घाई असते जायला आणि यायची पण घाई, जायची पण घाई असते. तर आता मी निघालो आहे mandva jetty जायला. तिथे एक माझा मित्र पण दुसरी एक गाडी मागवली आहे, मागवली म्हणजे आमचीच आहे, साहेबाची, दुसऱ्या बंगलोवरची. तर अशा दोन गाड्यांमधून माणसं येणार आहेत आणि काही लोकं येणार आहेत ते आपल्या गाडीतून किंवा रोरोतून येणार आहेत. आजपासून सुरुवात आहे. ह्याच्या अगोदर पण ती तीन दिवस राहून गेली आणि आता एक दिवसाचा गॅप टाकून ती परत आले आहेत सेलिब्रेशनसाठी. तर दोन दिवस हे धमाल असणार आहे. नंतर ते एक ते दोन तारीखच्या नंतर जाणार आहेत परत मुंबईला, तेव्हा आमची सुटणूक होणार आहे. त्याच्यानंतर जे काय असेल ते आपल्या घरामध्ये बघायचं, काय पडलं आहे काय नाही पडलं आहे ते जेव्हा विवाचं आहे. तर चला निघूया mandva जेटीला बॉसला पिकअप करायला. आणि तिथे काय शूट करण्याचं असलं तर समुद्रकिनाराच आहे आणि बोटी वगैरे दिसणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथली गर्दी पण असणार आहे, कारण मी जेटीवर जाणार नाही, समुद्रकिनाऱ्यावरती जाणार आहे, तिथे बोट लागणार आहे. कारण ही मोठी बोट आहे, स्पीड बोट असतात त्या तिथे लागतात धक्क्यावरती. तर आता ते मोठ्या बोटी येणार आहेत, त्यांची स्पीड बोट पण आहे आणि मोठी बोटसुद्धा आहे. तर पब्लिक जास्त आहे, सामान पण भरपूर आहे, ते लोकं त्यासाठी मोठ्या बोटने येतात. आणि तिथून छोटी डेंगी असते, म्हणजे छोटी होडी असते, त्या तिथून बसून किनाऱ्यावरती येतात. तर सामान वगैरे आपल्याला गाडीमध्ये टाकायचे असतं. चला जाऊया mandva jetty. माझ्या इथून फार्म हाऊसच्या इथून जायला mandva जेटीला कमीत कमी वीस मिनटं लागतात. आणि आता थर्टी फर्स्ट आहे म्हटल्यानंतर भरपूर मुंबईवरून लोक वगैरे आलेले आहेत आणि ती किचाड गर्दी असते तिथे. त्या साईडला तर गाड्या वगैरे पण लावायला देत नाही, प्रायव्हेट गाड्यावाल्यांना पार्किंगमध्ये उभी करावी लागते तिकडे गाडी. आणि नंतर आपले बॉस वगैरे आले का आपण तिथे गाडी लावायची आहे, म्हणजे उभी ठेवायची नाही, कारण तिथे उभी ठेवली तिकडे तिथून एका साईडने रोरो आली तर खूप धमाल होते. रोरोमधून ज्या गाड्या येतात त्या एकदम फास्ट येतात आणि त्यांना जागा करून द्यावी लागते, कारण एकदा जेटीवरून गाड्या सुटल्या त्यांना बाहेर पडावं लागतं, कारण आतमध्ये परत रिटर्नला गाड्या जायच्या असतात रोरोसाठी, त्याच्यामुळे त्या गाड्या बाहेर पडणे गरजेचं असतं. म्हणून तिथे माणसं ठेवलेली असतात की रोरोच्या गाड्या पुढे जाऊ देत. आणि रस्त्याला जाम ट्रॉफिक होते त्या टायमाला mandva jetty to अलिबागमध्ये धमशान धमाशान ट्रॉफिक होतं रोरो आल्याच्या नंतर. आणि नंतर त्या ठिकाणी पी एन पी, मालदार, अजंठा यासारख्या बोटींच्या पण बस लागलेल्या असतात, त्यांना पण जायला आपलं टमटम उभे असतात, छोट्या रिक्षा असतात, प्रायव्हेट कार असे आहेत, असे भरपूर वाहन आहेत प्रत्येक ठिकाणी. लोकांना जे इथे सेलिब्रेशन एन्जॉय करायला आले येणारे असतात त्यांच्यासाठी. आणि आत्ता तर नागावपासून अलिबागपर्यंत सगळं पॅक आहे बुकिंग थर्टी फर्स्टसाठी, कुठेही जागा नाही आहे. माझ्याकडे दोन तीन जणांनी विचारणा केली होती, पण अगोदरच सगळी बुकिंग महिनाभर झालेली असते. त्याच्यासाठी थर्टी फर्स्टला येणारे आवर्जून जे ग्रुप असतात ते अगोदरच बुकिंग करतात. तर इकडे अलिबागमध्ये गावच्या हरकत मला पण फील येतो. हे पण एक गावच आहे, पण थोडं सिटीसारखं झालेलं आहे आणि टुरिस्ट लोक इथे जास्त असतात आणि बाहेरचे परप्रांतीय पण जास्त असतात की कामासाठी आलेले, बंगलोमधून वगैरे काम करणारे पण. या टायमाला अलिबाग फिरायला कोण येत नाही, फक्त एन्जॉय करायला येतात. एन्जॉय म्हणजे सर्व धमाल पार्टी पार्टी करण्यासाठी तर हा दिवस आहे फक्त अलिबागमध्ये. बाकी इतर टायमाला लोक ग्रुपने फिरायला वगैरे येतात, राहायला वगैरे असं. त्या त्या टायमाला जी लोक फिरायला येतात फॅमिली घेऊन किंवा ग्रुप वगैरे ग्रुप वगैरे, तर ते किल्ले वगैरे किंवा अजून स्थळे, चौपाट्या वगैरे असं काही मंदिरं अशी लोक फिरतात. आणि आत्ता या टायमाला फक्त आणि फक्त पार्टीसाठी लोक येतात, ते पण दारूची पार्टी, धमाल. तुम्हाला झूम करून मी दाखवलं आहे बघा, ह्या ही होडी आहे ना मच्छीची, त्याच्या बाजूला बघा बोट लागले ही. तर या बोटमधून सगळे उतरते जातात. ही मोठी आहे बोट, शिडावाली आहे आणि इंजिनवाली पण आहे. तर ते आता तिथून उतरतात आणि तिथून डिंगीमध्ये बसणार. डिंगीमध्ये छोटी होडी असते, त्याच्यामध्ये बसणार आणि तिथे किनाऱ्याला येणार. इथे किनाऱ्याला आम्ही दोघे उभे आहेत. तर ही बघा, ही आहे mandva जेट्टी आणि सर्व रहदारी चालू आहे त्या साईडला. ही बघा ते जेट्टी आहेत आणि ह्या आमच्या दोन गाड्या आहेत. तो ही आहे इनोव्हा आणि ही एक दुसरी गाडी आहे, ही पण साहेबांचीच आहे. हा हे ड्रायव्हर आहेत. या दोन गाडीतून माणसं जाणार आणि सामान पण ह्या गाडीमध्ये राहणार जास्त करून. फायनली आता आम्ही आहेत mandva जेट्टीवरती, म्हणजे मांडवाच्या समुद्र किनाऱ्यावर साहेबांची वाट बघतोय. तर गावच्या ठिकाणी राहायची काय मजाच वेगळी असते आणि वातावरण बघा एकदम सुंदर आहे, हवा एकदम गारेगार आहे, खूप छान वाटतं. मुंबईच्या वातावरणातून जर आपण इकडे आलो, म्हणजे मी तर कमीत कमी मला इथे आता सोळा की सतरा वर्ष व्हायला आली मला, आणि मुंबई सोडली, पंचवीस वर्ष मी मुंबईला होतो आणि आता मला ते जाऊसं पण वाटत नाही, कारण काहीतरी मीटिंग वगैरे असेल किंवा नातेवाईकाकडे जायचं असेल तरच मी जातो तिकडे. आणि तर साहेबाचा फोन आला होता, गाड्या बीचवर आणा, तर आम्ही बीचवरच आहे. आता ते निघाले तिकडून, बघू किती माणसं आहेत, सर्व ॲडजस्ट करून बसवावे लागते, सामान पण आहे. पहिल्यांदा साहेबांचा बंगला या साईडला इथे होता, इथे आहे, इथे होता तो क्लबचा बंगला होता, लीज रेंटवरती असतो शंभर वर्षाच्या, तो त्याने काढला होता कारण मोठे साहेब आमचे वारले, तर साहेबांचे वडील, त्याच्यासाठी आता इकडे कोण नसतं, तो बंगला विकला. त्याच्यामुळे ही गाडी पण आहे ना त्या मांडव्याला इकडे होती या बंगल्यासाठी, ते आता मोठे शेठच्या घरी, म्हणजे शेठच्या वडिलांच्या घरीच आहे आता.
चला, साहेब निघाले तिकडून, आता आपण निघूया पलाश बंगल्यासाठी अलिबागच्या घरामध्ये. तर आता मी आलो आहे mandva जेटीवरती, म्हणजे समुद्रकिनारी. माझ्या बॉसचा मुलगा येतो आहे आणि काल कुणालने चिकन वगैरे बनवलं होतं, मी पण सर्व धमाल आली, कुणालने मजा केली आणि घरी त्याने चायनीज वगैरे मागवलं होतं, कारण आम्ही बंगलोमध्ये काम करत होतो, त्याला जेवायला वगैरे द्यायला आमच्याकडे तेवढा टाईम नव्हता रात्री. तर त्याला बोललो तू चायनीज वगैरे बनव आणि त्याला एक कबाब आणून दिलं होतं, कबाबचं पॅकेट, सीख कबाब. आणि त्याने चिकन पण बनवलं होतं आणि त्याने चायनीजही मागवलं होतं. तर सर्व काही आता आटपत येते काम. एक दोन तीन दिवसामध्ये साहेब लोक जाणार मुंबईला, नंतर आम्ही रिकामी होणार. नंतर पुढची कामं आपली रेग्युलर चालू नवीन वर्षाची. तर वाजलेत आता साडेसात आणि मी त्याची वाट बघतोय, कारण तो मोठ्या बोटीने येतोय, त्याच्यामुळे ती बोट तिकडे जेटीवरती लागत नाही. तर तुम्ही नजर नजारा तुम्ही बघू शकता mandva जेटीचा. आज पब्लिक कोणीच नाही आहे, कारण आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि काल थर्टी फर्स्ट करून आज सकाळी आणि दुपारपर्यंत सर्व लोक मुंबईला आणि इतर ठिकाणून जे सेलिब्रेशन करायला आले होते ते सर्व निघाले. आणि हे बघा, हा इकडे उरण आहे आणि हा इकडे रेवस आहे. तर आता थंडी पण थोडी लागायला लागली. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आज सकाळी पाऊस पडला होता. कुठे कुठे पडला का मला माहीत नाही, पण अलिबागला थोडासा शिंतडला काही भागामध्ये आणि मुंबईला पण काही ठिकाणी शिंतडला असे लोक सांगत होते. पण निसर्गाचं चक्र बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे असा तर बारा महिने आता पाऊस चालूच राहणार आहे, त्याच्यामुळे ते काही त्याच्यामध्ये नवल नाही आहे. आज पण आम्हाला कमीत कमी बारा ते एक वाजणारच आहे, कारण पार्ट्या चालूच आहेत. तरी नवीन वर्ष चालू झालं आणि सेलिब्रेशन संपलं आहे थर्टी फर्स्टचं, तरी पण पार्ट्या चालूच आहेत. तर चला जाऊया आता, एक पंधरा एक मिनटामध्ये येईल इकडे, नंतर त्याला घेऊन घरी. आणि बहुतेक परवा किंवा बहुतेक शनिवारपर्यंत हे लोक निघतील मुंबईला जायला आणि नंतर आमचं काम संपेल, नंतर आमची दुसऱ्या कामाला सुरुवात. चला, मी समुद्रकिनारी थोडा फिरतोय, कारण अजून दहा पंधरा मिनटं त्याला यायला आहे तिकडे, त्याच्यानंतर निघणार आहे मी. तर एन्जॉय तर झालं आहे थोडंफार त्यांच्याबरोबर आमचं पण, पण जसं खुलके करायला पाहिजे म्हणजे तसं नाही झालं. चला, जसं प्रत्येकाचा जॉब पण सांभाळायला लागतो, जॉब आहे तर सर्व आहे. एन्जॉय का आपण नंतर पण करू शकतो, शेवटी तेच दिवस आहेत. थर्टी फर्स्ट दिवस गेला तरी पण शेवटी तेच दिवस आहेत पुढचे. आपण बुधवारी किंवा रविवारी पार्टी करू.
समुद्रावरती उभं राहायचं ना, अगोदर भरती बघून गाडी खाली आणायला लागते, कारण भरती टायमाला कधी कधी गाड्या अटकतात, कारण फसतात गाड्या आणि मग त्याला उचलायला जे सी बी बोलायला लागतो, खास करून रात्री टायमाला. म्हणून मी जास्त करून गाडी पाण्यापासून एकदम वरती लांब ठेवली आहे त्या साईडला. म्हणजे काय पाणी सकाळी मी बघितलं होतं आलो तेव्हा की पाणी कुठपर्यंत येतं वरती, त्या हिशोबाने मी ठेवलं. जरी भरती पूर्ण आली तरी गाडीपर्यंत लागणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. चला, मॅसेज आला साहेबाचा, निघूया. आज आहे दोन डिसेंबर, वर्षाचा दुसरा दिवस आणि आज वाटतं मला काम आमचं कंप्लीट होईल. तर सकाळी मी बॉसला सोडायला mandva जेटीला आलो. बॉस गेले मुंबईला, संध्याकाळी येणार आहेत परत, म्हणजे आजच्या दिवस इथे आहेत, उद्या सकाळी सर्व जाणार आहेत मुंबईसाठी. आणि लवकर गेले साडेसात वाजता त्यांना मी सोडलं आणि आता चाललो आहे परत घरी बंगलोवरती. तर जाताना म्हटलं सगळ्यांसाठी जेवढे आपले वर्कर आहेत आणि माझ्याबरोबर जे काम करतात त्याच्यासाठी आम्हाला सर्वांना नाश्ता असतो. असं काय नाही की वडापावच पाहिजे, दुसरे आपण काही घेऊ शकतो, बिस्किटं वगैरे आणखी फरसाण वगैरे काय असं आहे. तर वडापाव मी फोन करून सांगितलं आहे वडापाववाल्याला की तयार ठेव, बारा प्लेट सांगितलेत वडापाव, चोवीस वडापाव सांगितले, तयार ठेव, चटणी मिरची आणि सर्व बांधून ठेवलं सांगितलं. म्हणजे कसं की लगेच जाता येते, तिथे थांबता येत नाही. तर जाऊया वडापाव वगैरे घेऊ तिथे आणि नंतर घरी जाऊन आपण बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर बरंचसं काम पेंडिंग आहे, ते पण आता मी करणार आहे. सगळेच काम मला दाखवता येत नाही, जे मी फिरतो इकडे तिकडे एक दोन दिवस, तर जसं मला शूट करायला भेटतं तसं मी करतो. बांधतो वडापाव ते बघूया. फोटो डबा याची दोन सेवा वेगळे बांधा, म्हणजे एक प्लेट आहेत ना ते वेगळे बांधा आणि बाकीचे दहा आहेत ना ते एकत्र द्या. ते कसे साहेबाचा पोरगा आहे ना, त्याला एक दिले दोन आपले वे व्यवस्थित एका ठिकाणी, तर आपण इकडे आपण खायला मोकळे. वडापाव घेतो आता झिराडवरून आणि निघतोय. एक दहा मिनिटात पोहोचेल तो पण घरी. अकरा प्लेट घेतले, दहा प्लेट घेणार होते, अकरा प्लेट घेतले आणि एक प्लेट अजून कमी केली, म्हणजे बारा. ठीक आहे, चला. अकरा वडापाव घेतलेत एकत्र आम्हाला आणि एक बा साहेबाच्या पोरासाठी घेतलं, पोरग्यासाठी म्हणजे शेठच्या मुलग्यासाठी एक घेतलं, म्हणजे टोटल बारा घेतले. तर चला जाऊया घरी, भूक पण लागली आहे.
तर मंडळी आज मागवले चिकन, कारण एक हप्ताभर आम्ही लोक सगळे काम करतो आहे बंगलोमध्ये, त्याच्यामुळे सर्व शाकाहारीच होतं. आणि जरी चिकन होतं तर ते साहेब लोक पॅकिंगमधलं मागवतात, ते आपल्याला जमत नाही खायला. आपल्याला ते हड्डीवालं चिकन लागतं, म्हणजे पूर्ण बॉयलर, ते बोनलेस वगैरे खातात. तर म्हटलं आज शेवटचा दिवस आहे, आज साहेब लोक वगैरे संध्याकाळी बहुतेक जातील, तर आज दुपारी आपण चिकनचे बेत करूया असं ठरलं आहे. तर मग एक कोंबडी घेऊन आले, त्याचे ब कटिंग वगैरे करून, आणि आता किचनमध्ये दिलं आहे बनवायला. साहेब लोक जेवून झाले की आमचा ब जेवायचा बेत असणार आहे. आम्ही किचनमध्ये जेवायला बसतो, तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एड करणार आहे. पण चला बघूया चिकन बनवायला सुरुवात झाली आहे की नाही, कारण मी आलो होतो भाजीमध्ये पाणी मारायला. भाजीमध्ये पाणी वगैरे मारलं मी, आणि माझी तर डॉगी पण आहेत दोन, सॉरी एक मेला एक आहे, अजून आणायचं आहे, तर त्याचं पण थोडं जेवण बनवावं लागतं. आणि कुणाल पण गेला आहे कॉलेजला, तर त्याच्यासाठी पण चिकन वगैरे बनवलं. आणि मी चालू आहे आता बंगलोमध्ये, चिकन बनवायला सुरुवात झाली आहे की नाही ते बघूया. ते जरा गेटनं असं बंद करायला लागतो, नाहीतर मग कुत्री बाहेर जाते. चला जाऊया बंगल्यामध्ये, बघू आता मी आलो किचनमध्ये. काय झालं का चिकन? काय किचनमध्ये बघा माझा मित्र मधुकर आहे, इथे अंकित आहे आणि इथे ज्योती आहे. चिकन नाही झालं ना अजून? शिस्त आहे. आणि इकडे भाकरीचं काम चालू आहे साहेब लोकांसाठी. <laughs> काय किचन बघा, कढई बघा, या किचनमध्ये कढई जी जी बंगलोमध्ये कढई आहे ना, ती कढई आम्ही वापरले. चमचमीत बनवलं ना, हे बघा चिकन शिस्त आहे. चला आपण थोडं बाहेर जाऊया, कारण मी <laughs> किचनमध्ये किचनमध्ये व्हिडिओ नाही शूट करत मी बंगलोच्या. तुम्हाला दाखवलं की चिकन शिस्त आहे, आगरी स्टाईलने चिकन बनवते ती ज्योती आहे, ती आगरी आहे, तर त्यांच्या स्टाईलने बनवत आहेत. हा जमके आहे, मस्त जरा चमचमीत बनवायला सांगितलं आहे. झालं की तुम्हाला दाखवणार आहे की कसं आहे, त्याची टेस्ट वगैरे सांगणार आहे. चला थोडं फेरफटका मारून येऊया. आज थोडी माणसं कमी आहेत, कारण दोनच माणसं आहेत, मॅडम आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. साहेब परत गेले सकाळी, ते संध्याकाळी येणार आहेत, म्हणजे एकंदरीत तीन माणसं असणार आहेत संध्याकाळी. चला फिरून येऊया. तर मंडळी आता आपण जेवायला बसूया आणि जेवणामध्ये तुम्हाला दाखवतो काय काय येतं.
ते चिकन आहे आणि कांदा, लिंबू आणि माझ्या ते चपात्या आहेत, भाकऱ्या हातात घेतात ते तर ओल्या होतील. आणि हे आहेत विनयच्या ह्याच्यात काय आहे, बोंबील आहेत. हे बोंबील हे मांदेल आहेत ना, सोने मांदेल जवला आहे आणि चिकन आणि हा कढई भरलेली आहे. आम्ही अगोदर जेवून घेणार आहेत आणि जे किचनमध्ये माणसं आहेत ती नंतर जेवणार आहेत. आणि हे माझे मित्र आहेत मधुकर, हे शाकाहारी आहेत, फक्त रसा खातात ना. <laughs> नाही नाही, शाकाहारी आहेत ते, मजाक करतो. तर आता आम्ही अगोदर जेवून घेतो कारण साहेब लोक जेवेपर्यंत भरपूर उशीर होतो. तर आमच्या आतमध्ये काही एवढं काम नाही आता आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या जेवायला मस्त आहे, जबरदस्त झालं आहे.